हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आज मी बनवणार आहे चिप्स. कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांनी बघितलं असेल की वेफर्सची तयारी आदल्या दिवशी करून ठेवली, कारण की ते रात्रभर आपल्याला तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवायचे होते आणि अशाच पद्धतीने मी देखील करणार आहे जसे पूर्वीचे लोक करायचे. तर रात्रभर पाण्यात ठेवले. आता सकाळी ना मी उठले आणि पहिले पाणी उकळवण्यासाठी ठेवलं, कारण की जास्त पाणी आहे आणि उकळवण्यासाठी वेळ लागतो. तोपर्यंत फ्रेश झाले, आंघोळ वगैरे सगळं काही करून झालेलं आहे. आता यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकताना ना माझी थोडी गडबड झाली, किती मीठ टाकायचं याचा मला अंदाज येत नव्हता, त्यामुळे 2 ते 3 वेळा त्याची टेस्ट केली, पुन्हा मीठ टाकलं. आणि जे आपण रॉक सॉल्ट म्हणजे पिंक सॉल्ट जे वापरतो ना, तर ते थोडंसं कमी खारट असतं आणि त्यामुळे ना त्याचा अंदाज मला लवकर येत नव्हता. मी 3 ते 4 वेळा मीठ टाकलं, पुन्हा टेस्ट केली, पुन्हा मीठ टाकलं, असं बराच वेळा माझं झालं. फायनली थोडंसं बरोबर अंदाज आला आणि त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये हे रात्रभर भिजवलेले जे बटाट्याचे चिप्स होते ना ते आता टाकायला घेतले. हे फक्त आपल्याला 70% म्हणजे 70%च या ठिकाणी ना आपल्याला शिजवायचे आहे, म्हणजे अर्धवट कच्चे, जेणेकरून त्याचा गाळ होणार नाही. जर पूर्ण कुक झाले, पूर्ण शिजवले तर त्याचा गाळ होतो आणि वेफर्स आपल्याला टाकताच येत नाही. आणि हे काम मला सकाळी सकाळीच करायचं होतं, जसं की तुम्हाला आधीही सांगितलं आहे, वाळवणाची कामं करायची तर ती सकाळी. सो आता इकडे सगळं टाकून देते. मीठ तर टाकलेले आहे आणि 5-6 मिनटं फक्त वाफ घ्यायची आहे. 2 याच्यामध्ये 5च किलोचे वेफर्स केले पण भरपूर झाले होते, तर 2 वेळा या ठिकाणी मला कुक करायचं आहे. तर आता ही पहिली वेळ आहे आणि ना तुम्ही तुरटी टाकल्यामुळे कलर बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे, खूपच सुंदर. सो आता टाकून घेते आणि 5 मिनटासाठी उकळी काढते. 5 ते 7 मिनटं या ठिकाणी झालेले आहे आणि आता मी बघत आहे की आपले वेफर्स जे आहे ना ते झाले की नाही. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते, कारण की खालचे शिजतील आणि वरचे कच्चे असे नको त्यामुळे. आणि आता एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीमध्ये गाळून घेते, कारण की त्यातलं पाणी निथळलं पाहिजे. आणि ना दुसरे ज्यावेळेस आपण टाकणार आहोत ना त्यावेळेस मी दुसरं पाणी घेणार आहे, कारण की मग त्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असतं त्यामुळे. आणि बरेच लोकं त्याच पाण्यात देखील टाकतात.
तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकतात. बघू शकतात ना, वेफर्स खूप छान झालेत आणि आता टाकायचे आहे, पण त्याआधी पहिले पाण्यातून काढून घेते आणि खूप गरम आहे त्यामुळे खूप काळजीपूर्वक हे काम करावं लागतं. एका टोकरीत तर मी काढून घेतले होते, पण एक चाळणी घेतली, त्यावरती ओढणी टाकलेली आहे आणि त्याच ओढणीवरती टाकते, जेणेकरून पाणी सगळं किचनवर निघून येईल आणि मी टेरेसवर घेऊन जाणार आहे त्यावेळेस ते सुकलेले असतील. आता थोडे पसरवून देते, कारण की अजून दुसरं जी बॅच आहे म्हणजे दुसरे जे आहे ते करायचे होते तेही करून घेतले. आणि बघू शकता इतके पातळ चिप्स असून देखील ते अजिबात तुटले नाही, कारण की त्याला मी अर्धवट कुक केलेलं आहे. सो आता मी टेरेसवर घेऊन आले आणि ज्या साड्या होत्या ना त्या व्यवस्थित अंथरलेल्या आहे. आणि आपण ज्यावेळेस या अशा गोष्टी करतो ना, भरपूर कपडे आपल्याला लागतात. आता डेली यूजच्या साड्या जरी मी कधी घालत नसले ना, पण मागच्या ज्या आईंच्या काही साड्या आहेत ना, त्या 4-5 साड्या मी अशाच जपून ठेवल्या. त्या दरवर्षी ना असे उन्हाळी वाळवणाचे कामं करायला कामच येतात. आणि आता परत झालं की वॉश करून पुन्हा ठेवून देणार. गरम आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने टाकते की जेणेकरून ते थोडे थंड होतील. तर ठिकठिकाणी मी सगळे चिप्स असे टाकून देत होते. दुसऱ्या साडीवर पण ओतून दिले, जेणेकरून ते थोडेसे थंड होतील आणि मला टाकायला सोपं जाईल. सो आता अशा पद्धतीने ना करायला जितकं सोपं आहे ना, पण टाकायला वेळ जातो. जोडी असेल तर मग पटकन होतं, पण आता मला एकटीलाच हे 5 किलोचे वेफर्स आता जवळपास मला 15 ते 20 मिनटं लागणार आहे, कारण तरीही मी पटपट टाकले. पण दूधवाल्याचं येतो अचानक कोणी येतं, त्यामुळे टेरेसवरून पुन्हा खाली यायला मला 2 वेळा यावं लागलं. पहिल्यांदा मला भास झाला की दूधवाला आला आहे, त्यामुळे मी उगाचच एक चक्कर झाला. दुसऱ्यांदा खरंच दूधवाला आलेला होता आणि दूध घेण्यासाठी मला परत यावं लागलं. असे भरपूर चक्कर माझ्या टेरेसवर झाले आणि तिसऱ्या मजल्यावर टेरेस आहे, त्यामुळे खूप जास्त दगदग होते. सो अशा पद्धतीने आता मस्त असे वेफर्स टाकून झाले. बघू शकता दिसायलाही सुरेख दिसतात आणि ना हवा सुटेपर्यंत छान वाळून जातील. मग मी जी साडी आहे ना उरलेली ती टाकेन.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी सकाळी उठून मस्त असे वेफर्स केले. त्यानंतर शिवांशला स्कूलला सोडलं, नाश्ता झालेला आहे आणि मस्तपैकी नाश्त्यामध्ये शिरा खाल्ला, जो की त्याची recipe मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. <coughs> आणि आता त्याच्यानंतर पुढे काय काय होतं, आणि आता सध्या असं आहे ना की 10 वाजता भरते अंगणवाडी आहे आणि 12ला सुटते, कारण की नंतर खूप जास्त ऊन होऊन जातं. 2 तासच मला आवरायला मिळतात आणि त्या 2 तासामध्ये काय काय करायचं आणि तुमच्यासोबत मी काय काय शेअर करू असं होतं. सो आता मी फटाफट टिफिन बनवते, जेवण बनवते आणि त्याच्यानंतर मग बाकीचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते.
त्यानंतर इकडे डबा आणि जेवण दोन्ही बनवायला घेतलं आणि व्हिडिओ काढायच्या नादात ना चपाती कधी जळून गेली समजलं पण नाही, कारण की ना बहुतेक कॅमेऱ्याला काहीतरी लागलं होतं आणि ते क्लिअर दिसत नव्हतं, त्यामुळे माझी जरा गडबड झाली आणि चपातीही जळून गेली. आज बनवत आहे मेथीची भाजी, सुकी बनवायची आहे.
टिफिनलाही देणार होते, त्यामुळे फटाफट चपात्या झाल्या, मेथीची भाजी झाली, किचन क्लीन झालं, भांडी वगैरे घासून घेतली आणि आज दळण पण दळायला टाकायचं आहे. पण त्याआधी ना ज्यामध्ये मी पीठ ठेवते ना, तर ही अशी पंचपात्री म्हणतो आम्ही इकडे, तर स्टीलची पंचपात्री आहे. याच्यामध्ये माझं 1.5 पायली बरोबर पीठ बसतं आणि 20 दिवसानंतरच मला दळण दळावं लागतं. सध्या आम्ही ना मल्टीग्रेनची भाकरी पण खातो आहे, त्यामुळे आता मी एकच पायली दळण दळणार आहे. आणि त्यामुळे आता कधी पण ज्यावेळेस मी दळण दळायला टाकते ना, त्यावेळेस जी टाकी आहे ना ती व्यवस्थित स्वच्छ करून घेते, घासून घेते आणि उन्हात छान सुकवून घेते. म्हणजे कधी नेक्स्ट टाईमचं जे पीठ टाकेल ते व्यवस्थित भरपूर दिवस राहतं आणि खूप छान ठेवलंही जातं. आणि ज्यावेळेस आपण कधी बाकीचे भांडी वगैरे घासतो ना, त्यावेळेस याच्यात पीठ असतं तर ही टाकी धुतली जात नाही. जेव्हा जेव्हा कधी टाकी रिकामी होईल ना, तेव्हा तेव्हा ती वॉश करूनच त्यामध्ये पीठ भरलं जातं. सो आता टाकी पण वॉश करून घेते, दळण पण नेऊन टाकायचं आहे. आणि शिवांशला आता मी आणायला जाणार आहे स्कूलला, त्यावेळेस दळण टाकणार आणि नंतर संध्याकाळी किंवा दुपारी दळण येताना घेऊन येईल. बाजूलाच आहे, त्यामुळे जास्त काही लांब जायची गरज पडत नाही. सो आता टाकी स्वच्छ करते. तर या ठिकाणी टाकी स्वच्छ करून झाली. आता हा माठावरचा ग्लास आणि झाकण पण धुवून घेते, कारण की माठात पण पाणी भरायचं आहे. माठामध्ये जरी नळ असला ना माठाला लावलेला, तरी देखील आतमध्ये बराच कचरा असू शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा कधी माठ रिकामं होतो ना, तेव्हा तेव्हा माठ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतरच पाणी भरायचं. आणि असं पण माठालाच्या वरच्या बाजूला ना छान असं स्वच्छ धुवून घेतलं की त्याचे जे पोर्जेस होतात ते ओपन होतात आणि त्यामधून भरपूर पाणी बाहेर येतं आणि पाण्याला देखील गारवा, पाणी खूप छान गार होतं. आता माझ्या माठात इतकं पाणी गार होतं ना, अजून पण आमच्याकडे बऱ्यापैकी थंडी वाटते, त्यामुळे कदाचित असेल. पण हा काळ्या कलरचा जो माठ असतो ना, त्यातलं पाणी पिण्यासाठी पण तितकंच चांगलं आहे आणि त्यामध्ये पाणी थंड पण खूप जास्त चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळे आम्ही घेताना ना काळाच माठ नेहमी घेत असतो. याच्या आधी आमच्याकडे खूप मोठा माठ होता, पण जेव्हा शिवांश लहान होता ना त्यावेळेस तो सतत त्यामध्ये भांडी टाक, हात घाल असं करायचा. त्यामुळे नेहमी मला किचनवर ठेवायला लागायचा, म्हणून आम्ही छोटाच माठ घेतला होता. आता जरा त्याला समजतंय, तो नळानेच पाणी घेतो, त्यामध्ये हात घालत नाही, त्यामुळे आता खाली ठेवलेलं आहे. कारण की असं म्हणतात ना, अग्नी आणि पाणी जवळजवळ नसायला हवं, म्हणजे हे वास्तुशास्त्राच्या प्रमाणे आहे आणि जितकं काही आपल्याला माहिती आहे तितकं आपण पाळायचं.
तर घरातलं बरंच काम बाकी आहे, पण आता वाजलेत 12 आणि शिवांशला मी घ्यायला जाते स्कूलमध्ये, तुम्हाला दाखवतेच आता. आणि बाहेर बरंच ऊन आहे ना, त्यामुळे मग डोक्यावरती असं घेतलंय ओढणी. चलो.
लवकर सुटली का आज? लवकर सुटली?
नाही, 12.
काल उशीर.
काल थोडा उशीर होऊन गेला होता.
हा, चल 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 चल.
तर भरपूर ऊन झालेलं होतं, त्यामुळे टोपी घेऊन आले आणि शाळा अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे मी पायी जाऊन त्याला घेऊन येते. पण तुम्ही ऊन बघू शकता, उन्हाचं प्रमाण प्रचंड आहे आणि तो पण मस्त असा मजा करत, त्याला आवडतं आता स्कूलला जायला.
दिसे ना बाबा, दिसतोय का? दिसतोय का?
पहिले जसं रडायचं तसं अजिबात रडत नाही. सो आता आम्ही घरी आलो आणि पुन्हा माझी काही राहिलेली कामं आहे ती मी आता करून घेते. तर उरलेलं पीठ आणि कालचं दूध जे तापवून ठेवलेलं होतं आणि इतकंच पीठ उरलेलं होतं. त्यानंतर मी टेरेसवरती आले. सगळं काही मला असं वाटलं की आत्तापर्यंत चिप्स उडून गेले असतील, कारण की ना हवा असली की चिप्स सगळे उडून असे बाजूला जातात, कारण की ते हलके असतात. पण अजून तरी ते इतके सुकलेले नव्हते, त्यामुळे मी थोडी निवांत होते. आणि त्यानंतर ना बघू शकतात आपले झाडं खूप मस्त झाले, मोगरा आलेला आहेत खूपच छान. आणि हे जे ग्रिल्स होते ना गॅलरीचे, त्याच्यावरती प्रचंड धूळ बसलेली होती आणि बऱ्याच वेळा तिथं मला कपडे टाकावे लागतात. आणि आता ना उन्हाळा लागला की धूळ पण तितकीच येते ना घरामध्ये, हवा सुटते. सो आधी कपडे वॉशिंग मशीनलाच लावले होते, कारण की आज मला उशीर झाला, कारण की बराच वेळ कामामध्ये गेला. सो सगळं आता गॅलरी धुवून काढली, झाडांना पाणी पण सकाळीच दिलं गेलं होतं, कारण की उन्हामध्ये अजिबात पाणी द्यायचं नाही.
सो आता सगळं काही धुवून झालं, कपडे पण आपले मशीनला लावले होते, त्यामुळे तेही पटापट होऊन गेले. आणि उन्हाळ्यामध्ये ना कपडे धुण्याचा जे माझा टायमिंग आहे ना तो मी सध्या दुपारचा केलेला आहे, कारण की सकाळी 11पर्यंत खूप ऊन असतं आणि सकाळचंच ऊन एवढं कडक असतं ना, त्यामुळे कपडे कसे त्याचा कलर जाऊ शकतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ना गॅलरीमध्ये ज्या वेळेस सावली असते ना त्यावेळेस आणि कधीही कपडे धुतले तरी ते सुकणारच असतात. त्यामुळे ना सगळं काम आवरल्यानंतरच मी कपडे धुते. आणि मशीन वरती आहे, त्यामुळे वरती मशीन लावल्यानंतर ना वरच्या ज्या 2 रूम आहे ना त्या क्लिनिंग करण्याचं काम, गॅलरीचं किंवा झाडांचं, म्हणजे एकदा मी मशीन लावते आणि त्याच्याबरोबरीने बाकीची सगळी कामं, वरचं टॉयलेट बाथरूम असेल किंवा काही, त्या सगळ्या गोष्टी यावेळेसच केल्या जातात. त्यामुळे मशीन अशा वेळेस लावते आणि ज्यावेळेस थोडेसे कपडे असेल ते खाली होऊन जातात. आणि कलर जाऊ नये म्हणून ना अशा सावली आल्यानंतरच कपडे आता या ठिकाणी वाळत घालावी लागतात. सो आता सगळं काम झालेलं आहे, फायनली कपडे पण झाले. आता जेवायला बसायचं आहे. त्याआधी ना आता उन्हाळा लागला आहे, त्यामुळे आपण दही खाणं असो, koshimbir या सगळ्याच गोष्टी ट्राय करतो. तर आम्ही भरपूर अशा koshimbir बनवतो वेगवेगळ्या प्रकारच्या. पण आज जी कॉमनवाली आहे ना ती तुमच्यासोबत शेअर करते. जसं की कांदा, टोमॅटो आणि गाजर वगैरे, काकडी नाही आहे फक्त यामध्ये, नाहीतर आम्ही काकडीची वेगळी कधी कधी मूड आला तर बीटची koshimbir, फक्त गाजराची, त्यावरती तडका वगैरे देऊन अशाही वेगवेगळ्या koshimbir ट्राय करत असतो. तर आज मिक्स याची करते. आणि ना आता लहान मुलं आहे त्यामुळे मिरची नाही घालत, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर घालणार आहोत. तर कांदा टोमॅटो छान कट करून झाला आणि गाजर पण होतं ना, तर गाजर छान त्याची साल काढून आणि बारीक असं किसून घेतलं. कोथिंबीर कट करून घेतली आणि आता हे सगळं मिक्स करायचं आणि यामध्ये दही घालायचं आहे. तर दह्यासाठी ना आता सध्या तरी आम्ही चितळेचं दही जास्त खातो, कारण की ते भरपूर प्रमाणात आम्हाला आवडतं. आणि उन्हाळा लागला तेव्हापासून मग एक तर दही खाणं असो, koshimbir असो, ताक पिणं असो, या सगळ्या तिघांपैकी एक तरी गोष्ट दुपारच्या जेवणामध्ये असते. आणि सलाड खायला इतकं कोणाला जास्त आवडत नाही ना, त्यामुळे अशी koshimbir केली की ती खूप आवडीने खाल्ली जाते. सो आता दही पण या ठिकाणी संपले. तुमच्यासोबत मी घरी पण दही बनवते, ते पण नक्की शेअर करेन की घरी कसं बनवते. आणि दुपारच्या वेळेस ना सगळं कामं आवरल्यानंतर फक्त जेवायचं असतं. आणि जेवल्यानंतर ना मी म्हणजे आता आमचं जेवण आता वाजले 2, आता 2:30-3पर्यंत जेवण होतं आणि 3 ते 5 2 तास जो मधला वेळ असतो ना त्यामध्ये मग आम्ही आराम करतो. मग थोडंसं TV बघणं आहे, त्यानंतर असं काही होतं. आणि नंतर मग आणू 5ला आला की मी पुन्हा आमचं रुटीन चालू होतं. सो आता दही, साखर, मीठ यामध्ये टाकलेलं आहे. दही पण थंडच होतं. त्यानंतर टोमॅटो, गाजर, कोथिंबीर या सगळ्या गोष्टी फ्रीजमध्ये असतात, त्यामुळे त्या थंडच होत्या. आणि लगेच जरी जेवणासोबत आता खायला घेतलं ना तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. तो मस्त अशी koshimbir झालेली आहे. आणि सकाळी मस्त मेथीची भाजी आणि चपाती बनवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ना प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण की मध्ये अर्धा पॉईंट माझा वेगळा असतो आणि तुम्ही ज्यावेळेस स्किप करतात ना पुढे मी काय बोलले या गोष्टी तुम्हाला समजत नाही. सो त्यामुळे आणि वेफर्स मस्त असे झालेले होते आणि बघू शकतात इतके पातळ झालेत ना, ते वाळलेसुद्धा आहे, तरीही मी दुसऱ्या दिवशी देखील सुद्धा मस्त असे वाळवणार. आणि खूप छान असे पांढरे शुभ्र वेफर्स आपले या ठिकाणी रेडी झालेले आहे. 2 ते 3 दिवस छान ऊन देते आणि त्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आता केलेत म्हटल्यावरती तळून तर बघायलाच हवे ना मीठ बरोबर झालं आहे की नाही, कारण की मिठाची एवढी गडबड झालेली होती ना. सो थोडंच तेल घेतलं आणि आता नवीन आहे त्यामुळे मी गॅस कमी केला आहे. मला असं वाटलं की ते पातळ असल्यामुळे ना खूप लवकर जळतील, त्यामुळे मी थोडंसं मीडियम याच्यावरतीच ते फ्राय करून घेतले. सो छान असे झालेत आणि दिसायला पण पांढरे शुभ्रच झाले. सो चला आता टेस्ट पण मस्त झालेली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप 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 आभार आहे. सो असेच व्हिडिओ तुम्ही बघत राहा. बाय, भेटूया एकदा नवीन पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.